नमस्कार, amazing for everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत रव्याचा मावा घालून केलेला केक. अगदी साधी सोपी पद्धत आहे आणि झटकेपट तयार होणार आहे. अगदी स्पॉन्जी आणि मऊ असा केक होतो. तरी ते आपण एक वाटी साखर घेतलेली आहे. साखर अख्खी घ्यायची किंवा पिठी असेल तरी चालेल. तर मी ते मिक्सरच्या भांड्यात एक वाटी साखर घालून घेतली, अर्धी वाटी तूप घेतले. तूप घ्या किंवा जे आपण रिफाईंड ऑइल वापरतो ते तेल घेतलं तरी चालेल. अर्धी वाटी दही घेतले. दही जास्त आंबट नसावं. तर आता हे आपण मिक्सरला चांगलं फिरवून घ्यायचं आहे. तर हे बघा, मिक्सरला चांगलं असं फिरवून घेतलेलं आहे, एकजीव झालेलं आहे सगळं मिश्रण. आता यामध्ये आपल्याला अर्धी वाटी खवा घालायचा आहे. तर हा खवा मी भाजून घेतला आहे, अर्धी वाटी खवा आहे. याच्यामध्ये खवा घालताना थोडासा भाजून घालायचा आहे, म्हणजे छान टेस्ट येते. खवा नसेल तर मिल्क पावडर घातली तरी चालेल. आता आपण यामध्ये घातला एक वाटी बारीक रवा. आता आपण याच्यामध्ये अर्धी वाटी दूध घालून घेणार आहोत. तर एकाच वाटीने आपल्याला सर्व साहित्य घ्यायचं आहे, वाटीने किंवा कपाने. तर सर्व साहित्य एकाच मापाने घ्या, म्हणजे केक अजिबात चुकणार नाही. आता हे सर्व साहित्य आपण फिरवून घेणार आहोत. तर हे बघा, सर्व मिश्रण एकजीव छान झालेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया एका भांड्यामध्ये. जे कोणी नवीन केक बनवत असतील त्यांच्यासाठी सुद्धा अगदी सोपी पद्धत आहे, केक करायला काहीच अवघड नाही. तर हे मिश्रण सर्व आपण एका भांड्यात काढून घेतले आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं दूध घालून मी ते फिरवून घेतले, म्हणजे पूर्ण मिक्सरच्या भांड्यातलं मिश्रण निघालेलं आहे. थोडंसं दूध घातले, 2-3 चमचे एवढं. तर आता हे दूध आपण सर्व मिक्स करून घेऊया. केकच्या मिश्रणामध्ये पाहिजे असेल तसं दूध आपण घालणार आहोत. तर हे बघा, अगोदर मी पहिल्यांदा अर्धी वाटी घातले, नंतर 2-3 चमचे मिक्सरच्या भांड्यात घालून ते घालून घेतले. तर आता आपण दूध घालणार नाहोत. आता बरोबर मिश्रण झालेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये बेकिंग पावडर घालून घेणार आहोत. तर 1 चमचा आपल्याला बेकिंग पावडर घालायची आणि अर्धा चमचा सोडा घालायचा आहे. तर आपण जे नाश्त्यासाठी चमचे वापरतो त्याच चमच्याने मी इथं बेकिंग पावडर आणि सोडा घेतलेला आहे. तर हे बघा, अर्धा चमचा मी सोडा घातलेला आहे आणि हे सर्व मिश्रण आता आपण मिक्स करून घेतोय. सोडा आणि बेकिंग पावडर घातल्यावर एकाच साईडनी केकचं मिश्रण फिरवायचं आहे. आता आपण यामध्ये 1 चमचा एवढं व्हॅनिला इसेन्स घालून घेतला आहे. व्हॅनिला इसेन्स नसेल तर वेलची पूड घातली तरी चालेल, छान स्वाद येतो. व्हॅनिला इसेन्समुळे केकला एक वेगळीच टेस्ट येते आणि छान लागतो, अगदी विकत आणल्यासारखा. तर हे बघा, ज्या भांड्यामध्ये आपण केक ठेवणार आहोत बेक करायला त्याला मी तूप लावून घेतले आणि गरम करून घेतले थोडंसं. तर आता आपण त्यामध्ये सर्व मिश्रण घालून घेतले.
याला थोडंसं असं टॅप टॅप करून घ्यायचं आहे, म्हणजे जे बबल्स झालेले असतात ते बाहेर निघतात आणि केकला छान जाळी पडते. इथे आपण कढईमध्ये मीठ घालून त्यावर रिंग ठेवली आणि हे अगोदरच आपण गरम करत ठेवलं होतं, तर चांगलं गरम झालेलं आहे. आता त्यावर आपण हे केकचं भांडं ठेवतोय, म्हणजे सोडा पटकन ॲक्टिव्ह होतो आणि केकही चांगला बेक होतो. तर आता आपण हे 30 ते 35 मिनटं ठेवून घेणार आहोत. तर हे बघा, मला एकदा एकूण 30 मिनटं लागलेले आहेत. केक छान बेक झालेला आहे. सुरी घालून बघतोय आता आपण. तर हे बघा, सुरीला अजिबात केक चिटकलेला नाही, म्हणजे छान बेक झालाय. तर आता आपण हे काढून घेणार आहोत. तर मी थोडंसं थंड होऊ दिले आणि सगळीकडून सुरी फिरवून घेतली. भांड्याला सगळीकडून सुरी फिरवून घ्यायची, म्हणजे पटकन केक निघतो. तर हे बघा, मस्त केक निघालेला आहे आणि अजिबात चिटकलेला वगैरे नाही, स्पॉन्जी जाळीदार असा मस्त झालाय. तर हे बघा, मी तुम्हाला कट करून दाखवते. हे बघा, मस्त स्पॉन्जी आणि जाळीदार असा केक तयार आहे. तर आता आपण हा उलटाच केक ठेवलेला आहे, अजून सरळ असा करून घेतलेला नाही. तुम्हाला मी आता सरळही करून दाखवते. हे बघा, मस्त आतमधूनही कलर आलेला आहे आणि जाळीदार पूर्ण झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अमेझिंग फॉर एव्हरीथिंग या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.